सर्वांना नमस्कार. आज आपण आजीविका CRPनी रजिस्टर जे भरलेलं आहे ते रजिस्टर भरल्यानंतर त्यात रजिस्टरमध्ये अपडेट झालेल्या महिलांना कशा पद्धतीने अप्रुव्हल द्यायचं हे आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला आपलं ब्लॉक लेवलचं BPM जे पोर्टल आहे ते आपल्याला ओपन करावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला आजीविका म्हणून इथं हेड आलेलं आहे, तर ते हेडला क्लिक करायचं आहे. यानंतर इथं आपल्याला जे आपण भरलेला डाटा आहे त्याची माहिती इथं येईल. हे सगळ्या प्रत्येक मेंबरची माहिती आपल्याला इथं चेक करायची आहे की त्यांनी जी माहिती भरलेली आहे ते बरोबर आहे का नाही. तुम्ही व्ह्यू प्रोफाईलमध्ये जाऊन सुद्धा देखील त्याची माहिती चेक करू शकताय आणि किंवा तुम्ही डायरेक्टली जर बरोबर असेल, इथं तुम्हाला एक्सपेंडिचर दिसतंय, gross income, total period April to June, 3 महिन्यामध्ये त्यांनी किती इन्कम केलेलं आहे तर हे पण इथं तुम्हाला दिसू शकते. इथून देखील तुम्ही महिला हे अप्रूव्ह करू शकताय. त्यानंतर त्याच्या पुढे लोन डिटेल्स पण आपल्याला दिसतात, लाईव्हलीहूड. इथं तुम्हाला त्या महिलेचे पूर्ण बेसिक प्रोफाईल चेक करायचे. जसं की आता एक महिला आपण चेक केली, दुसरी महिला आपण बघू, त्यामध्ये त्यांची बेसिक माहिती, त्यानंतर लोन डिटेल्स, थोडंसं सर्व्हर स्लो असल्यामुळे थोडंसं लेट होत आहे. हां, बँक लोन यांना मिळालेलं आहे. त्यानंतर लाईव्हलीहूड इन्कम, सगळ्या गोष्टी चेक केल्यानंतर मग आपण ह्याला ॲप्रूव्हला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक महिलांना महिला आपल्याला चेक करून, कारण काय होतं, आपण एकदम जर ॲक्सेप्ट करून सिलेक्ट करून त्यांना हे केलं तर ते चुकीची माहिती देखील असेल तर ते व्हेरीफाय होते. तर अशा पद्धतीने सर्वांनी व्यवस्थित माहिती चेक करून हे अप्रूव्हल करा. धन्यवाद.